Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
गुंजाळवाडी येथील जयवंतराव हरोजी गुंजाळ पाटील यांच्या ऊसाचं जे शेत आहे ते शेतामध्ये एक बॉडी इथे या ठिकाणी आढळून आलेली आहे. साधारण एक दोन तीन दिवसापूर्वी ती बॉडी इथं पडलेली असावी आणि चाळीस ते पंचेचाळीस व वर्ष वय त्यांचं, म्हणजे पुरुष जातीची ही बॉडी आहे. तरी या ठिकाणी ओळख काही पटत नाही, कारण की जो चेहरा आहे तो चेहरा अतिशय जास्त प्रमाणात या ठिकाणी कुजलेला आहे. तरी मी विनंती करतो आहे, कोणी जर हरवले असेल किंवा घर सोडून जर गेलं असेल तर संगमनेर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. या ठिकाणी तात्काळ आम्ही पोलीस संगमनेर पोलीस स्टेशनला फोन केला आणि या ठिकाणी कर्मचारी येऊन ही बॉडी तात्काळ सरकारी रुग्णालय घुलेवाडी या ठिकाणी आम्ही पोच केलेला आहे. तरी जादा काही माहिती जर लागली तर संगमनेर पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण संपर्क साधायचा आहे. धन्यवाद.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.